नमस्कार मंडळी, तर तुम्ही सगळे कसे आहात? आणि आम्ही एकदम फंटॅस्टिक फाईन आहोत सगळेजण. तर आपण आताच रिसेंटली राजस्थान ट्रिप केली होती, तर राजस्थानवरून काय काय गोष्टी आम्ही आणलेल्या आहेत त्याचा एक खास व्हिडिओ माझ्या मम्मीला करायचा होता. सो त्यांच्या आशीर्वादाने आज व्हिडिओ आपण संपन्न करत आहोत विथ my mamma. चला दाखवा मॅडम काय काय आणलेलं आहे आपण.
याचे उशीचे कवर पाच पाच घेतल्यात.
ओके, हे हां पाच
सोपेवर उश्या आणल्यात ना त्याच्या हे कवर असे पाच आहेत.
दाखव सगळे पाच. हां, डिझाईन वगैरे भारी आहे. आणि
अशी एक उशीला घालून बघितली बसते का ते.
किती रुपयाला एक कवर भेटले आपल्याला?
शंभरला एक पडले.
शंभरला एक, पाचशे रुपये इथं.
आणि काही घरच्या फ्रीजला लावण्यासाठी.
हे जयपूरवाले, जयपूरला आधीच आम्ही गेलो होतो, जोधपूर पण झाली आपल्या ट्रिपमध्ये.
हे राजस्थान
आणि हे जैसलमेर.
हे बारकी उंटाचे
हे हे शालीची खासियत सांगते, हे उंटाच्या केसांपासून बनवलेली आहे शाल.
त्या केसापासनं आहे अंधार पडला
एकदम सुंदर मऊ आहे हा ना,
इकडं अंकिता अशी बारकीच आहे, छोटीशी गळ्याला हे करायची अशी एवढी अशी आहे, मोठी एवढी मोठी आहे.
मफलर टाईप आहे. हम्म, शाल पाचशे पाचशे सहाशे रुपयाला घेतले.
ही सॅक घेतले साडेतीनशे रुपयाची प्राईस.
हा, ही सॅक आहे, ही छोटासा पाऊच ही घेतली आहे मामाच्या पोरगीला गुड्डीला.
आणि ही एक असं छोटंसं पाऊच.
छान तिला नॉर्मल असं ट्रिपला वगैरे जाताना तेवढंच.
एक टॉप घेतला, छकुलीला आवडला, नको म्हणलं पण तरी पण तिला आवडला वाला हे असा.
I think हा मला बसतोय.
तुला नाही बसत बाळा.
मग मी झाकून ठेव पटकन. It's four hundred गाय, चारशे रुपयाचा ड्रेस आहे.
ही साडी घेतली दीदीला खास.
ही साडी असंच नॉर्मल उघडून दाखव की.
कधी घालायला अशी
हां, सो बरात बराती टाईपचं.
अशी डिझाईन आहे वेगळी परात
ही आपल्याला साडी भेटलेली आहे हजार रुपयाला.
वेगळ्या डिझाईनची.
हे आवडलं मला. आम्ही इथं जर सांगलीत बघायला गेलो ना, हे शंभर दीडशे रुपयाला होतं.
बस का पाठीवर
सो मला आवडलं ह्याची डिझाईन, मग ऐंशी ऐंशी रुपयाला मी घेतलेलं आहे. हे हे राधाकृष्णाची बारात आणि नॉर्मल हे, आणि हे दोन्ही नॉर्मल आपले बँगल्स आहेत.
किती
हळदी कुंकासाठी असे तिकडची एक आठवण म्हणून बायकांना हळदी कुंकाला द्यायला असे हुंट घेतल्यात.
हां, आता हळदी कुंकू करणार आहे आपण, त्याच्यासाठी छान.
अशा
हे कशाचं बनवलंय भैया? प्लास्टिक तर नाही आहे, जाड हेवी आहे. छान आहेत हुंट.
असे बऱ्याच कलरचे आहेत.
हुंट हुंट आहेत, हत्ती आहे, मोर आहे. कारण राजस्थानमध्ये मोर पण तुम्हाला भयानक दिसतील वाळवंटामध्ये.
हत्ती नाहीत.
हत्ती आहेत ग.
मोर आहेत ना जैसलमेरमध्ये, मोर पण खूप आहेत.
हे असे हा मोर पण तिकडं भरपूर आहेत.
हा ते.
तिकडचं फेमस आहे तेच घेऊन आले आम्ही.
आणि एक पडले हे तीस रुपयाला, एक तीस रुपयाला दिले त्यांनी आम्हाला.
पन्नासला म्हणत होते, तीसला एक
हा पन्नासचं तीसला आणले. आणि किती आणलेत आपण?
एक वीस आणले.
वीस नाही तीस आणले, वीस आणलेत.
वीस. आणि हे असं दाराला लावायला लटकन.
हा त्याचं लटकन आहे.
शंभरला शंभरला जोडी.
एकशे वीस ला जोडी.
शंभरला, शंभरला एक का जोडी?
हा जोडी.
जोडी म्हणजे पन्नासला एक पडलं.
म्हणलं एक म्हणल्यावर लय महाग पडलं, आपल्या इथे मिळतंय की.
नाही भेटत, मी बघितलं.
भेटतंय बाळा, मी आहे ना.
मी
इथं घराला अडकवलेलं आहेच की हत्तीचं.
ते पण एकशे
हा
ते
वीस ला इथं महाग आहे.
महाग आहे. आणि मी ऋषिकेशला बघायला गेला तर मला अडीचशे तीनशे म्हणत होते तिथं.
हम्म महागच आहे.
ते उलट
ते जोधपूर मधलं आम्ही खास खायची स्वीट जी काय म्हणतात त्याला,
घेवर आणि फिनी
घेवर आणि फिनी घेत घेतलं होतं, ते
खाल्ले फिनी आणले
हम्म ते पण खाऊन
खाऊन
फिनी खाऊया काय?
खाऊन झालं.
संपवलंय.
हम्म म्हणजे हे असलं
घेवर प्रसिद्ध हे आहे, स्वीट आहे
घेवरासाठी म्हणतो.
हम्म
जोधपूरमधलं. आणि जे फिनी आहे ते फिनी
दूध गरम कर,
या नाही ग तुझा लय
दुधामध्ये शेवया टाईप असतं ना त्याच्यासारखं आहे, ते घेतलं होतं.
कसं नाही करू.
दूध गरम कर, एका बॉक्स
बाकी एवढीच खरेदी झालेली आहे आमची.
तरी
तुम्हाला
शेवयासारखं फिनी
एवढ्यालाच भरपूर असं म्हणजे हे झालं ते.
मी खाल्ली मगाशी नुसती.
दुधात टाकून टाक.
हां तुम्हाला आणि कसं होतं की घ्यायला जास्त काही नाही, बट
किती करू? का दूध सगळं गरम करू फिनी?
येताना सामान आहे ना ऑलरेडी प्रत्येकाकडे दोन दोन बॅग होत्या, त्याच्यामुळे जास्त काही घ्यायचं नाही ठरवलेलं, त्यामुळे घेतलं नाही.
मला बट्टी घेऊन ये. अरे दूध आहे तुमच्या? माहित नाही
आफ्टर ऑल ही अशी आमची होती शॉपिंग राजस्थानची.
अधिकारी मारले रे. मला काय माहित नाही रे, काय बाहेर अगोदर किती डिप्लोमॅटिक आन्सर आहे.
तुम्हाला ह्यामधली कोणती गोष्ट जास्त आवडली हे नक्कीच मला सांगा, कमेंट करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय.
पॉलिटिशियन मध्ये ते उत्तर दिलं.
नमे आपल्या
साहेब काय
हा
प्रेक्षकांना बाय कर,
म्हणलं, मी बघून सांगतो काय झालं कुठं.
बाय बाय.
Bye bye.